New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Ichalkaranji housing loan मंजुरीचे आमिष दाखवत पंचवीस पॉईंट चाळीस लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी एका महिलाविरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अश्विनी महेश ओझा असे संशयित महिलेचे नाव आहे. या प्रकरणी संतोष माणिकचंद मालू यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी. संशयित अश्विनी ओझा हिने दोन हजार बावीसमध्ये फिर्यादी संतोष मालू यांना हौसिंग लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवले. त्यासाठी मालू यांच्याकडून आवश्यक कागदपत्रे घेतली आणि वेळोवेळी त्यांच्याकडून व त्यांच्या मुलाकडून आर टी जी एसद्वारे पंचवीस पॉईंट चाळीस लाख कमिशनपोटी स्वीकारले. मात्र लोन मंजूर झाले नाही, शिवाय पैसेही परत केले नाहीत. फिर्यादी मालू यांनी वेळोवेळी लोन मंजुरीबाबत विचारणा केली असता ओझा हिने सारस्वत बँकेचा बारा पॉईंट पन्नास लाख रुपयांचा धनादेश दिला, मात्र हा धनादेश परत आला. मालू यांनी पैसे परत करण्याची मागणी केल्यानंतरही ओझा उडवाउडवीची उत्तरे देत राहिली. अखेर कर्ज मंजूर न करता आणि कमिशनपोटी घेतलेली रक्कम न परत करता फसवणूक केल्याचा आरोप ओझावर करण्यात आला आहे. या प्रकरणी मालू यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.